रानात. तर हे बघा, ज्वारी खूप उंच आलेली आहे. हवा सुटलेली आहे, छान निसर्गरम्य वातावरण, खूपच छान. इथं हरभरा आहे आणि हरभऱ्यात ज्वारीच टाकले, एवढी ज्वारी आलेली आहे, एवढी उंच इथं. गुड मॉर्निंग सर्वांना, कसे आहात? तर हे आहे ज्वारी, हरभरा. नाश्ता झाला का सर्वांचा? तर इथं खूप गवत आलेलं आहे, बापरे. तर इथं आहे हे, इथं खूप गवत आलेलं आहे. हे आहे हादग्याच्या भाजीचं झाड. आत्ता सध्या कमी झालेले आहेत हादग्याची फुलं. हे खाली सगळी पडलेली आहेत. जी आपण हादग्याची भाजी करतो ना, हे हादग्याची फुलं अशी. हे हादग्याचं झाड आहे, हे शेवरीसारखं झाड असतं. तर ही हादग्याच्या फुलाचं झाड आहे. हादग्याच्या शेंगा. हे आहे शेवरीचं झाड, शेळ्यांचा खाद्य, शेळ्यांचा खाना, आंब्याची झाडं. तर इथं खूप गवत आलेलं आहे. हे आहेत हादग्याची फुलं अशा प्रकारे. तर ही आहे शेवग्याचं इथं झाडं. तर एक लागले, दुसरं पण लागले आणि तिसरं इथं लावलेलं हे पण आलेलं आहे छान असं. तर गुड मॉर्निंग सर्वांना. कोण कोण आहे लाईव्हमध्ये, पटापट लाईक करून घ्या. आणि सगळ्यांचा ब्रेकफास्ट झाला का? कशा आहात सर्वजण? मस्त ना? तर मी आलेली होती रानात आणि चला म्हणलं सकाळ सकाळी थोडासा फेरफटका मारून येऊया. इथं भरपूर असं गवत आलेलं आहे. हे आहे शेंगा, पावट्याच्या शेंगा आहेत ह्या. इथं लागलेत पावट्याच्या शेंगा.
हे आहे शेवग्याचं झाड, छान असं आलेलं आहे. इथं पहा पावट्याच्या शेंगा किती आलेत, तर भरपूर आलेले आहेत. तिथं आलेले टोमॅटो, हे आहेत देशी टोमॅटो. शेतात आली आहे थोडासा फेरफटका मारण्यासाठी आणि बघितलं पाहिजे, लक्ष ठेवलं पाहिजे कुठं गवत आलंय काढण्यासाठी. हॅलो, हाय. तर आपली शेती म्हणल्यानंतर शेतात लक्ष तर दिलंच पाहिजे आणि बघितलं पाहिजे कुठं काय कुठं काय काम करून घेतलं पाहिजे बाया वगैरे लावून. आता गवत आलेलं आहे खूप असं. तर ही आहे शेवग्याची झाडं, तर शेंगा पण लागलेल्या आहेत. तर मीच आली आहे तर फेरफटकाला टाकायला रानामध्ये. तर अशा प्रकारे हे वांग्याचे झाडं असं माळवं थोडं थोडं केलेलं आहे. इकडं साफसफाई झालेली आहे. तर इकडं हे गवत काढायचं आहे, खूप असं गवत आलंय. तर इथं आहे ही ज्वारी, ही आहे ज्वारी. छान अशी हवा सुटलेली आहे, मस्त असं डुलाय लागलेली आहे. काय तुकू बाबा लवकर आलाय, पाणी पाजायचं आहे वे? अच्छा, इथं आहे पपईचं झाड. तर मी अशीच रानामध्ये आली होती. तरी हे आहे पपईचं झाड. आमच्याकडे आहे 2-2.5 एकर शेती. ही आहे मक्का इकडं. तर इथं वरती आहे, तर मी इथं वरून दाखवते. ही तर ही स्वीट कॉर्न मका केलेली आहे. तर ही बघा तुरे आलेली आहे तर छान असं. तर आत्ता हे पाहू शकता, ही स्वीट कॉर्न मका पूर्ण असे तुरे आलेले आहेत.
आणि इथं पपईचं झाड, पपई छान असे लागलेलं आहे. देशी पपई आहे ही, एकच झाड आहे. तर अशा प्रकारे ही मक्का आहे. इथं असं बांध आहे, गवत आहे बांधाला. ही आहे मक्का, स्वीट कॉर्न. तर इकडं आहे ज्वारी. इथं मधी मधी केलाय असा हरभरा. स्वीट कॉर्न मका म्हणजे संपली, संपल्यामुळं इथं असं थोडंसं मका आणि साधी मका आणि हरभरा टाकलेला होता. हरभरा आहे हा. मी आहे जतमध्ये, जत तालुक्यात. आमचं गाव आहे डफळापूर म्हणून. तर तुम्ही कुठून बोलता? तर अशी ही स्वीट कॉर्न मका आहे आणि इथं आहे हे पाणी पाजण्यासाठी. ही आहे स्वीट कॉर्न मका. तर आता सध्या तरी एका झाडाला 3 कणसं दिसत आहेत. हे आहे एक, हे आहे एक, हे 2 आणि हे 3. 3 तर कणसं दिसत आहेत आत्ता सध्या तरी एका झाडाला स्वीट कॉर्न मक्याला. तर बघू, इथं सुद्धा बघते मी, इथं सुद्धा एक, हे 2, काही काही झाडाला 2, काही झाडाला 3 अशी कणसं यायला लागलेत. स्वीट कॉर्न मका आहे ही. 1.5 महिना झालेले आहे, अजून 2 महिने झालेले नाही आहेत. तर मी राहते जत तालुक्यात. माझ्या माहेरीच मी जमीन घेतली होती. तर मी येऊन जाऊन बघते. तर मी माझं गाव आहे, मला दिलं आहे विट्यामध्ये मायणीला. तर मी आणि माहेर आहे इकडं माझं जत तालुक्यातील डफळापूर म्हणून जिरग्याळ येते. तर मी इथे जमीन घेतली होती 2.5 एकर. तर अशा प्रकारे स्वीटकॉर्न मका लावलेली आहे आणि हे सगळं मी बघते, वडील माझे भाऊ बघतात आणि जाऊन येऊन करतो असतो आम्ही. कोण कोण आहे लाईव्हमध्ये पटापट लाईक करा. ऊन पण पडलेलं आहे. आठवड्याच्या पाठीमागं तुरे अजून आलेले नव्हते, तर आठवड्यामध्ये कणसं बाहेर पडून तुरे आलेत मक्याची. खूप छान असं वरून तर खूप छान दिसतं तुरे, हे पाहू शकता, छान असं तुरे आलेले आहेत.
कसे आहात सर्वजण? तर अशा प्रकारे ही आहे मका. तर चला, थोडंसं दाखवते तुम्हाला मका आणि थोडंसं गवत काढते आणि जाते घेऊन घरी. तर तर ही आहे आमची शेती. फिरण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे आम्ही शेतामध्येच येतो. छान वाटतं, मस्त वाटतं रानात. हरभऱ्याची भाजी बघ किती सुंदर असे. आता हे घाटायला सुरुवात होणार, हे शेंडे शेंडे हरभऱ्याची भाजी. तर लोकांना तर काही कळतच नाही. तर पिकातनं मधनं त्यांनी वायर टाकून नेलेली आहे. तर सगळं ज्वारी पडली, एका साईडतून सुद्धा नेली नाही त्यांनी. दुसऱ्यांचं खराब कसं होईल हेच बघतात आणि स्वतःचं चांगलं.
तर ही आहे शेवग्याचं झाड. ही पहा, शेवग्याच्या शेंगा यायला लागलेत, आलेले आहेत. ही पहा, शेवग्याच्या शेंगा आलेत. ही शेवग्याच्या शेंगा आलेले आहेत झाडाला. हे पहा शेंगा. हे पहा, शेंगा आलेत. कोण कोण आहे लाईव्हमध्ये? एक लाईक तरी बनतोच. इथं आहे हे देशी टमाटर. एकदम अडचणीत झाड आलेलं आहे. कशी छोटी छोटी गोल गोल लागलीत. इथं पाणी नसल्यामुळं, दिलं नसल्यामुळं खूपच हे झालंय. टेशी पण मध्ये इथं सारखं टेशी पण खराब होतात. सगळ्यांना शेतकरी आहेत तर सगळी शेतकरी पाणीच पाजायला लागतात ना, त्यामुळे सगळ्यांच्या मोटरा चालू असतात अचानक. हे पहा हरभरा इथं खूपच वाळलाय. बाकी इकडं आहे पाणी दिलंय. चला तर आता थोडंसं मी जनावरांना वैरण काढते आणि नंतर भेटू आपण लाईव्हमध्ये उद्या. तोपर्यंत बाय बाय. स्वस्त रहा, मस्त रहा. आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.